नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका परत एका व्हिडिओमध्ये. तर आजचा विषय हा आहे की तुमच्या नावाचा जर अजून एखादा माणूस असेल तर त्याच्यामुळं काय प्रॉब्लेम होऊ शकतो या व्हिडिओ तुम्हाला लक्षात येईल. आणि बरेच लोक काय करतात, अगोदर गाडी घेतात आणि मग ओला उबेरच्या ऑफिसला जातात की आमचा I D तयार करायचा, आणि असा काही जर प्रॉब्लेम आला तर परत प्रॉब्लेम होऊ शकतो, गाडी आपल्या अंगावर पडू शकते. त्याच्यामुळं हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, काय विषय लगेच लक्षात येईल. ही रेकॉर्डिंग आहे का? हॅलो,
हॅलो.
हा बोला ना, काय झालं?
नमस्कार शुभम साहेब.
नमस्कार नमस्कार, बोला की.
नमस्कार. काही नाही, आमचा इश्यू असा झाला कालच्या दिवशी, म्हणजे मी दुपारी ट्रिप मारत होतो, माझी ट्रिप जशी कंप्लीट झाली तसं मला पॉपअप आला तो
हां हां, क- काय पॉपअप आला?
की तुमचं अं, म्हणजे आता पोलीस व्हेरिफिकेशन माझं तसं उबरचं पेंडिंग आहे.
हां हां हां
म्हणजे मी न्यूच आहे अजून, एक महिना झाला मला आता.
हां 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 हां,
तर उबरचा आयडी माझा पहिल्यापासूनच झाला नाही.
म्हणजे चालूच नाही झाला का?
तर नाही नाही चालूच नाही झाला, कारण की त्यांनी डायरेक्ट तिथं पहिल्यांदा डायरेक्ट मला केस, ते म्हणे तुमच्यावर केस आहे, पण अं, माझ्यावर काही केस वगैरे तर काही नाहीये.
हां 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 हां
आणि मग मी त्यांना बोललो की माझ्यावर काही केस वगैरे नाहीये. ते म्हणे मग ठीक आहे म्हणे, तुम्ही पोलीस व्हेरिफिकेशन आणा.
हां
मग मी आज परत तिथं उबरला पण गेलो आणि ओला पण ओलाला पण गेलो.
हां हां
पहिले ओलाला गेलो, ओलाला वाल्यांना दाखवलं.
हां
मग ते म्हणे की बुवा तुमचा I D block झालाय परमनंटली.
हां
म्हटलं सर माझ्यावर तर काही केस वगैरे कोणती गोष्ट काहीच नाहीये.
हां
म्हणजे सेम नावाचा असू शकतो. म्हटलं हो, तसं प्रकरण आहे म्हटलं हे.
हा, मग ते <laughs> का त्याच्यावर काय उपाय काय म्हटले का?
मग म्हणे
तसं काय बोलले बोललेच नाही.
उपाय तसं त्याच्यावर ते काहीच नाही बोलले, नाही त्याच्यावर उपाय काहीच नाही म्हणे, म्हणजे आयडीचा ब्लॉकच झालाय.
आपण ते त- आपण समजा पोलिसाकडून कोणाकोण लेटर आणू शकतो ना की बुवा आ, त- तु- अं, तुमच्या नावाचा अजून एक माणूस आहे, त्या माणसाची आणि मा- माझा काहीच संबंध नाही, फक्त नावातच विषय आहे. असं लेटर दिल्यावरती नाहीत का चालू करत?
नाही, त्यांना मी ते पण दाखवलं, म्हणजे हे- जसं उबरचं माझं हे प्रकरण ओपन झालं, मी ऑफिसला गेलो होतो तिथं, त्यानंतर माझे वडील तिथं गेले, म्हणजे ज्या ठिकाणी ती केस चालू आहे तिथं.
हां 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 हां
मग वडील गेल्यानंतर त्यांनी तिथून सगळे डॉक्युमेंट काढून आणले की समोरचा व्यक्ती कोण आहे, कुठल्या गावाचा आहे वगैरे सगळं त्यांनी काढून आणलं.
हां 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 हां
मग ते मी आज दाखवलं त्यांना, पण मग ते म्हणे याच्यावर ऑप्शन म्हणे अजून काहीच नाहीये.
हां
त्यांनी त्यांच्या म्हणजे तिकडे पाठवलंय ओलाच्या हेड ऑफिसला.
हां.
मग ते कॉल करणार आहे तसं मला, त्याच्यावर काही ऑप्शन आहे का.
आणि उबरवाले तर काय म्हणजे पोलीस व्हेरिफिकेशन दिलं तर चालू नाहीत करीत का?
नाही, आता उबरवाले बोलले मला पोलीस व्हेरिफिकेशन घेऊन या, चालू करून देऊ असं.
हम्म. हा. आणि म्हणजे तुमचं नाव म्हणजे तिन्ही नाव सेमच येत आहेत का? तुमचं नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव?
हो हो, ते सेमच आहे, पण ऍड्रेस वेगळा आहे. त्याचं वय वेगळं आहे, ऍड्रेस वेगळा आहे.
हा, पण ते मेन फॉल्ट नावातच, ते नाव केस असलं ते दिसतं, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो.
हा नाव आहे.
हे बऱ्याच जणांसोबत प्रॉब्लेम झालाय. एक माणूस तर कोल्हापूरचा होता, त्या ओलावाल्यांनी त्याला तीन वेळा हेलपाटे घालायला लावले <laughs> गावाकडं.
हो. हा हा.
म्हणजे ह्या <laughs> बरोबर आहे, बरोबर.
हो हो. म्हणजे ते मॅन्डेटरी नाहीये, पण मग ठीक आहे, तुम्ही व्हेरिफिकेशन करताय बॅकग्राऊंड पाठीमागून, आमच्या पाठीमागं तुम्ही करताय, तर ठीक आहे, ती चांगली गोष्ट आहे.
हम्म.
पण तुम्ही हे पण पक्क करा ना की तो समोरचा व्यक्ती नेमका हाच आहे का दुसरा आहे, हे पण तर बघायला पाहिजे ना.
हा. मग ओ- ओ- ओलावाले समजा ते त्यांच्या जर ते वरून रिप्लाय आला की जमणारच नाही, तर मग नाही होणार म्हणले का चालू?
आता भांडावं लागेल त्यांच्यासोबत भरपूर. <laughs> म्हणजे आता तिथं ऑप्शन तर येतोय, म्हणजे तुम्ही अं, वाचलं का ते?
हा, बरोबर आहे, बरोबर. हम्म. नाही वाचलं, वाच वाचतो थोड्या वेळाने. काय?
अं, तिच्यामध्ये ऑप्शन, तिच्यात ऑप्शन असा येतोय, ते बोललेत की म्हणजे तिच्यामध्ये बोलतायत ते की your criminal record check has has failed, please contact Ola partner care, they will help you and to upload your judgement copy and resume service.
हा. हम्म हम्म.
मग मी ते ओपन केलं, म्हणजे ते हेल्पला गेलो होतो मी आपल्या याच्यामध्ये ओलाच्या.
हम्म. हा हा हा.
मग I D का ब्लॉक झालाय तो ऑप्शन चूज केला मी, म्हणजे माझा I D block झालाय.
हा. हम्म.
तर मग ते चूज केल्यानंतर मग त्यांनी रिझन दिलं की बाबा ह्या या गोष्टीमुळे तुमचा I D block झालाय, तर अं, तुम्ही आता पुढं अं, म्हणजे त्यांनी स्टेप दिल्यात की तुमचं पीव्ही पीव्हीआर त्यामध्ये अपलोड करा.
हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म.
म्हणजे त्याच्यामध्ये असं दिलंय, upload the P V C and C R C document, note police verification initiated, acknowledge is not acceptable, your account will be unblock once the document is verified.
हा हा.
म्हणजे आता ते ऑप्शन एक हा आहे की आपण त्यामध्ये जाऊन पोलीस व्हेरिफिकेशन आल्यानंतर ती पीडीएफ त्याच्यावर अपलोड करायची.
हा. प- ब-
तर तिथं तेवढा एक चान्स आहे.
ब- पोलीस व्हेरिफिकेशन आले, ओलावाले म्हणले का होईन?
ऑफिसवाले तर काही बोलले नाही होईल असं.
ते- <laughs> हा, तोच तर विषय आहे.
ऑफिसवाले म्हणे आम्ही विचारतो म्हणे.
का तर ह्या ह्याच्या आधी पण हा एक किस्सा झालेला आहे किंवा ते काय होतं, जरी तुम्ही पोलीस व्हेरिफिकेशन सबमिट केलं तरी पण ते ते नावावर ते तुमच्या केस असल्यामुळे ते परत अकाउंट बंद पडतं.
हा हा. हम्म
असं ह्याच्या आधी पण एकदा झालतं. तर <laughs> त्याच्यामुळे ते ओलावाले तुम्हाला कन्फर्म बोलले नसतील.
हम्म हम्म. हा, आता बघू आता.
हम्म.
माझं पोलीस व्हेरिफिकेशन आता मला आत्ताच तुमचा कॉल चालू आहे असं मला आत्ताच मेसेज आला, पोलीस व्हेरिफिकेशन अप्रूव्ह झालं असं.
नाही. हा, पोलीस व्हेरिफिकेशन काढून घ्या.
बघतो आता. हो, मग ते बघतो आता देऊन.
आणि तो तुमच्यावर म्हणजे अं, हा.
म्हणजे मी थोडासा कालच्या दिवशी. हा, बोला ना, बोला ना.
नाही नाही, तुमच्यावर म्हणजे ऍक्सिडेंटची अशी कसली कसली कसलीच केस नाही ना?
कोणतीच केस नाहीये, मी मेकॅनिकल इंजिनियर आहे.
<laughs> हा, ते ते नावामुळेच फॉल्ट झाला राव.
आणि हा, नावामुळे. आणि तसं म्हणजे काही नाही, आता मी भरपूर कंट्रीमध्ये आता जाऊन पण आलोय दोन वर्षामध्ये. ती केस आहे दोन हजार वीस ची.
हा हा हा.
आणि मी रिसेंटली दुबई वगैरे इकडे तिकडे सगळीकडे जाऊन आलेलो आहे आणि तिकडे केस वगैरे काहीच चालत नाही, व्हिसा अप्रूव्ह होत नाही नाहीतर मग.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर.
हा, उलट त्यांनी मला सांगितल्यानंतर मी शॉक झालो होतो की तुमच्यावर केस आहे. म्हटलं माझ्यावर केस, मला स्वतःला माहित नाही म्हटलं अजून की केस आहे.
<laughs>
आणि ज्या टायमाला मग ती केस मी सगळी ओपन केली म्हणजे वकिलां थ्रू, तर अक्षरशः असे असे गुन्हे आहेत त्या समोरच्या व्यक्तीवर की तो फरार आहे.
हा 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 हा. <laughs> हा, पण ते आपल्याला त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो ना.
हा, त्यांच्यामुळे जास्त प्रॉब्लेम झाला. आता उबरचा ठीक आहे म्हटलं, उबरचं आता गावाकडे जाऊ, त्यानंतर पोलीस व्हेरिफिकेशन करू, मग त्यानंतर ते चालू करू. आता ओलावर चालू होतं माझं, ओला आणि रॅपिडो ती, आता ओलाही बंद झालं.
हम्म. नाही नाही, य- मी असंच एकदा ओलाच्या ऑफिसला गेलतो, तर त्यावेळेस बी असाच एक माणूस अ, तिथं कंप्लेंट घेऊन आला, त्याचं बी सेम नाव होतं. तर त्याला त्यांनी सांगितलं की बुवा, ज्या पोलीस स्टेशनमध्ये त्या माणसाची केस चालू आहे त्या पोलीस स्टेशनमध्ये जायचं आणि त्यांना म्हणायचं एका कागदावर नाही तर कशावर तरी स्टॅम्प पेपरवर लिहून द्या की अ, हा टिंब टिंब माणूस सेम नावाचा असून त्याचं काही आ, माझ्याशी काही संबंध नाही, असं लिहून आणायचं एका कागदावर अ, वरून, म्हणजे असं म्हणजे त्यांना काहीतरी पुरावा पाहिजे असतो.
हा. हो. हम्म हम्म. तिथला एक व्यक्ती होता ना, तर ते बोलले मला तसं.
हम्म.
मग त्यानंतर मी उबरला गेलो, मग उबरवाल्यांनी मी त्यांना विचारलं की बुवा याच्यावर मला ऑप्शन काय?
हम्म. हम्म.
मग ते थांबा म्हणे मी पाहतो.
हा.
मी त्यांना विचारलं, ते म्हणे मला पोलीस व्हेरिफिकेशन लागेल.
हम्म.
मग त्यांना विचारलं मी कुठलं, म्हटलं ज्या ठिकाणी ती केस चालू आहे तिथलं पाहिजे का मी जिथं राहतो तिथलं देऊ.
हम्म. हम्म.
मग त्यांनी चेक केलं त्यांच्या सिस्टीमला की बुवा काय रिक्वायरमेंट आहे, ऑफिसवाल्यांनी काय दिलंय बा वरून.
हम्म. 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 हम्म.
मग त्यांनी सांगितलं की तुम्ही जिथं राहता तिथून पोलीस व्हेरिफिकेशन द्या.
हम्म. हम्म. हम्म.
मग आता झालंय अप्रूव्ह, आता जाईल मग तिथं.
हा.
बघतो आता तसं ऍपला पण मी ओलाचे अपलोड करून पाहत होती. आता पीडीएफ येईलच मला, ती अपलोड करतो तिथं.
बरं बरं, नाही हो, होऊन जाईन बरं का.
मग त्यानंतर पाहतो.
उबरचं होईन का तर उबर जरा म्हणजे इंटरनॅशनल कंपनी, ओलाचं नाही सांगू शकत बुवा.
हम्म. हो हो.
<laughs>
हम्म हम्म, तेच. बघू तरी ओलाला मी खूप भांडेल तरी पण की करू.
हा, बरोबर आहे, बरोबर हा. अं, कुठले तुम्ही प्रॉपर?
ट्विट आपलं. मी प्रॉपर जळगावच आहे.
जळगाव, हा, ठीक आहे, चालतंय.
हो, म्हणजे मी तसं पहिले अहमदनगरकडे पण राहिलोय.
हा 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 हा.
माझे वडील गव्हर्नमेंट सर्वंटच आहे.
हा हा हा. बरोबर. पुण्यातच गाडी चालवता का मुंबईमध्ये?
म्हणजे हो, पुण्यामध्येच. म्हणजे अजून मी मन एक महिनाच झाला चालू करून.
को- कोणती गाडी आहे?
वॅगनर आहे. मी रेंट नाही घेतली, स्वतःची नाही घेतली अजून.
रेंटनी का? बर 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 बर. आणि म्हणजे आतापर्यंत ओलाच चालत होते का मग फक्त?
हो. ओला आणि रॅपिडो दोन.
हां, बर बर बर, ठीक आहे, चालतं. हे तुमचे अ, तुमचे रेकॉर्डिंग इकडं व्हिडिओमध्ये टाकले चालतंय ना?
दोघं चालत होतं. टाका टाका, काही प्रॉब्लेम नाही.
बर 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 बर, चालतंय चालतंय. मला सांगा बरं का, पण तुमचं काय झालं नेमकं विषय, मला ते ते पुढं व्हिडिओ बनवाय होईल की बुवा. आता समजा तुम्ही स्वतःची जर गाडी घेऊन आले ना, असं जर तुमचं ब- मध्येच बंद पडलं तर एखाद्याचे हप्ते तोंडावर येते ना.
नाही, बरोबर आहे. मी युट्यूबला पण पाहिले काल.
हम्म.
मी म्हणजे काल खूप पॅनिक होतो, कारण की आता माझं म्हणजे एक वर्षापूर्वी लग्नही झालेलं आहे.
हा.
त्यानंतर मी आता पुण्यात आलोय आणि त्याच्या भरोश्यावरती मी आता तुम्हाला माहिती आहे पुण्यामध्ये गाडी लावायचे प्रॉब्लेम खूप आहेत.
हम्म. हो हो, बरोबर आहे.
त्यामुळे मी फ्लॅट फ्लॅटच घेतला आणि सोसायटीमध्ये राहतोय आणि त्याच्या भरोश्यावर मी ए- एवढं केल्यानंतर असं झाल्यानंतर माणूस थोडासा पॅनिक होतोच ना.
हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे. नाही नाही, पण उबर होईन चालू, काय अडचण नाही.
आणि
उबरचा आम्हाला शंभर टक्के भरोसा आहे.
हा
<laughs>
हा, उबरच होईल.
हा.
आता ओलाचं पण बघतो आता, त्यांनी ऑप्शन तर त्यामध्ये आहे.
हम्म हम्म हम्म.
आणि मी काल युट्यूबला पण रात्रभर बघत राहिलो, म्हणजे एक व्हिडिओ नाही पाहिला, भरपूर दोन चार जे युट्यूबर आहेत ऑलरेडी आपले याला ओलाच्या किंवा उबरला गाडी चालवतात, तर ते म्हणत होते की बाबा आयडी परमनंट ब्लॉक झाल्यावर तर परत होतच नाही,
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. हा हा हा. आ-
असं बोलले. आता मी <clears throat> आणि ऑफिसमध्ये गेल्यानंतर ते पण काही पुढे बोलले नाही, मग थोडस हे वाटलं. आणि त्यात तिथले एक जण म्हणत होते आणि भावाच्या नावावर तयार करा, ते कसं पॉसिबल आहे, कारण की कधी कधी ओला सेल्फी मागतं.
हम्म. नाही नाही, जुगाड मध्ये सगळं होतं. आता लय जण जुगाड मध्ये चालवतात ना, ते ते आयडी बनवतानाच काय करतात, दुसऱ्याचा सेल्फी देतात.
हम्म. हा हा हा.
म्हणजे ती आ- <laughs> म्हणजे तो तुम्हाला जर बनवायचं असलं ना तसा बी बनवतो बरं का, पण हे कसं आहे, स्वतःच ते स्वतःच राहतं, कधी काय प्रॉब्लेम येत नाही.
नाही पण मग ते ते शेवटी हा.
प्रॉब्लेम आला तरी त्या ऑफिसला ठणकावून बोलता येतं.
हो बरोबर आहे. आपण चुकीच्या गोष्टी केल्या की मग काही बोलू शकत नाही ना त्यामध्ये.
हम्म. हा, बरोबर आहे.
हम्म हम्म. बघूया आता. अं, आहे माझं पोलीस व्हेरिफिकेशन आता अप्रूव्ह झालंय आज, बघतो.
आता हा फोन कॉल झाल्याच्या नंतर हा विषय एकदा अं, म्हणजे व्लॉग विथ श्री त्याने त्याच्या व्हिडिओमध्ये सांगितला होता, त्याचा नंबर आहे माझ्याकडं, तर त्याला एकदा फोन लावला अं, मी की बा तुझा काय प्रॉब्लेम झालता, तर त्याचं म्हणणं हे होतं, तुम्ही ऐका ते. हॅलो,
बोल ना. हा बोल ना.
फ्री आहेस का? हॅलो, निवांत आहे का म्हणलं?
हम्म. हा बोल की शुभम.
अरे ते ओ- तुझं ओला कशामुळे बंद पडलं होतं रे?
काय?
Police verification.
ते दिलं तरी ते नव्हतं का घेत?
नाही नाही, माझं घेतलंच नाही त्याने. मी लय ट्राय केलं होतं, पण ते काय होतच नव्हतं.
हा,
मी सोडून दिलं विषय, म्हणून मी उबरच चालवायचो.
पण कशामुळं काय ओलावाले काय म्हणत होते?
काय झालं, मी दोन हजार अठरा मध्ये अकाउंट खोललेलं ते, आणि एक दीड महिना चाललं बरोबर ते, आणि नंतर ना ते पोलीस व्हेरिफिकेशन मागायला लागलं.
हा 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 हा
पण माझ्यावरती काय होतं, ते ऍक्सिडेंटची एक केस होती, तर ते मला भेटत नव्हतं.
हा
मग नंतर ना माझी केस क्लिअर झाली, मग मी ते सबमिट केलं, पण ते घेतलंच नाही त्यांनी.
हा
मग मी तो विषय सोडून दिला.
म्हणजे क्लिअर क्लिअर झाले तरी नव्हतं घेत काय?
हा, क्लिअर झाली. मी पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट काढलं, अपलोड केलं, पण ते घेतच नव्हतं.
हा हा ते काय नाही, इथं एक सबस्क्रायबरचा फोन आलता, त्याचा विषय असा झालाय की त्याच्या नावाचा अजून एक माणूस आहे, त्याच्या नावावर केस आहे आणि या आयडी ह्याचा बंद पडलाय, असा विषय झालाय.
हम्म. नाव काय आहे? नाव काय आहे सबस्क्रायबरचं?
काय माहित बस, सुनील काहीतरी नाव आहे असंच.
वा, अच्छा. मग दुसरा एक महेश वाघमारे म्हणून एक असंच होता, तर तो पण सेम, त्यांनी तर एक पण राईड नाही केली उबरला.
हा,
त्याचं ओला चालू आहे, उबरला सेम तसंच झालंय की सेम नाव आहे त्याचं आणि त्या ड्रायव्हरवरती केस आहे, आणि ह्यांनी एक पण फक्त अकाउंटच फक्त बनवलं, पण उबरने डायरेक्ट ब्लॉकच करून टाकले. यांनी एक पण राईड नाही केली तरी पण ब्लॉक.
आम आमच्या आमच्या ह्या सबस्क्रायबर बरोबर तसंच झालंय की बुवा अकाउंट ओपनच नाही झालं, डायरेक्ट परमनंटली ब्लॉक झालं उघडायच्या आधीच.
येस येस, हा, मग ते काहीच होत नाही आता.
म्हणजे आता ते पोलीस व्हेरिफिकेशन सबमिट केलं तरी चालू होत नाही का?
तसं तर सबमिट केलं तरी पण ते तसंच दाखवतं, कारण ते पु- दुसरा जो माणूस आहे ना, त्याची केस आहे ना त्याच्यावरती, त्याच्यामुळे ते ह्यांनी जर किती पण सबमिट केलं ना तरी ते घेतच नाही.
हा हा असं आहे का?
त्याचे एकदा रजिस्टर झाले की रजिस्टर झालं, मग ते काही पण करा. मग त्याला एकतर अं, दुसरी फेक आयडी बनवावं लागेल.
आला का आला का लईच कुठं नाही का काही.
हा, ते उबरचं इंटरनॅशनल आहे ना, त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम येतो जरा.
अरे उबरचं त्याचं चालूच नाही झालं. ओला ह्यानी महिने महिनाभर चालवलं बरं का, आणि मग ओ महिन्यानंतर अचानकच बंद झालं, पोलीस व्हेरिफिकेशन मागायला लागलं.
नवीन गाडी काय जुनी?
नाही नाही, जुनी नाही, ते दुसऱ्याची गाडी रेंटने चालवत होता, तर त्यांनी उबरला ट्राय केलं, उबरला तर चालूच नाही झालं, डायरेक्ट परमनंटली ब्लॉक झालं.
बरोबर बरोबर.
आणि ओलाला चालवत होता ओ हा, केस दुसऱ्या माणसाच्या, त्याच्या नावाचा दुसरा माणूस आहे, त्याच माणसाच्या नावावर केस आहे.
त्याच्यावर केस आहे का पण? त्या त्याच्यावरती नाही ना केस? हम्म.
ह्याच्या नाव काय नाही, ऍक्सिडेंट नाही, काय नाही, काय नाही, एकदम क्लिअर माणूस आहे.
उबरच्या ऑफिसला त्या दुसऱ्याने, त्या महेश वाघमारेने ते एवढ्या फेऱ्या मारल्या, त्यांनी सर्टिफिकेट घेऊन गेल. ते म्हणतात आम्ही काहीच करू शकत नाही, ते वरणच आहे, तू तुम्ही काही पण करा, ते चालूच नाही होणार. ते डायरेक्ट ऑफिसमधले डायरेक्ट बोलतात तसं.
<laughs> अरे बापरे.
हम्म. अवघड लय ते, त्याच्यामुळे ते लय आपण ह्यांच्या भरोशावर गाड्या घेतल्यात ना, ते व्यवस्थितच चालवावं लागतं. कस्टमरला बी आपल्याला फार गोंजरू गोंजरू हे करून सोडावं लागतं.
अरे बापरे.
आता ही रेकॉर्डिंग ऐकल्याच्या नंतर मला कंपन्यांना बी हे सांगायचे की बा तुमच्या भरोश्यावर ड्रायव्हर लोक गाड्या घेतात आणि तुम्हीच असं पोटावर पाय द्यायचं म्हटलं कसं काय जमायचं. जर खरंच तो ड्रायव्हरवर केस असेल किंवा ड्रायव्हर दोषी म सापडत असेल तर त्याचा तुम्ही आयडी बनवू नका. पण ज्या ड्रायव्हरचा ते केसशी काही संबंधच नाहीये अशा ड्रायव्हरला पण तुम्ही उगाच ताटकळत ठेवताय तर त्याला मतलब नाही. आणि जे नवीन गाडी घेण्याच्या नियोजनात आहेत त्या लोकांना मला सांगायचे की ह्या हा ह्या गोष्टी आता आता यायला लागल्यात की बुवा तुमचे पोलीस व्हेरिफिकेशन अपूर्ण आहे नंतर असं असं म्हणजे अगोदर कंपनी विचारित सुद्धा नाही तुम्ही केस केली का काय. आता कंपनीला ड्रायव्हर खूप झाले त्याच्यामुळे आता कंपनी बारीक बारीक गोष्टी बघती. आधी मुंबईला जायला काहीच लागत नव्हतं, आता शंभर इंटरसिटी त्या लोकलमध्ये ट्रिप हाणावं लागते तरच इंटरसिटी ट्रिप भेटते. आता तर दोनशे ट्रिपा करावं लागतात वाटतं उबरला, पण मी जेव्हा जॉईन केलं ना तेव्हा शंभर करावं लागायच्या. आता तर गडी म्हणतात की बाबा शंभर ट्रिपा झाल्या तरी बी आम्हाला मुंबईची ट्रिप याय नाही. तर हा ड्रायव्हर जास्त झाल्याचा परिणाम आहे की बाबा कंपनी अशा छोट्या छोट्या गोष्टीहून पण हे करते. आणि उबरचं तर रेकॉर्ड आहे की उबर एकदा परमनंट I D बंद ब्लॉक केला की परत तुम्ही आमदाराला आणलं आणि खासदाराला आणलं तरी उबर परत चालू करीत नाही. उबरचं लय खतरनाक नियोजन असतं. आता ते ह्या रेकॉर्डिंगवरून तुमच्या लक्षातच आलं असेल. आणि जर तुम्हाला जर असं काय प्रॉब्लेमची शंका वाटत असेल तर एकदा गाडी घ्यायच्या अगोदरच ओला उबेरच्या ऑफिसला जाऊन तुम्ही I D उघडून या. ओलाचा शक्यतो प्रॉब्लेम येत नाही, पण उबरचा नाही येत तसं म्हणा, सगळं क्लिअर असलं नाही अडचण येत. मग आता एखाद्याचं कसं असतं, नशीबच खराब असतं. आता बघा नाही ह्या बिचाऱ्याचं काय काय दोष काय होता की बा त्याच्या नावाचा अजून एक माणूस आहे, हा आपला प्रॉब्लेम नाही दुसऱ्याचा प्रॉब्लेम आहे. पण आता बघा आता आज हाय. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.